नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dnyaneshwar daud Pik Pani या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपला कापूस त्या ठिकाणी 4x1 वर जर असेल आणि त्या ठिकाणी आपल्या एका एका झाडाला त्या ठिकाणी 30 बोंड, 50 बोंड, 70 बोंड, परिणामी काही काही शेतकऱ्यांच्या झाडाला 100-100 सुद्धा बोंड लागलेले आहेत. तर या अनुषंगाने म्हणजे 30 बोंड जर आपल्या एका झाडाला असेल तर आपल्या एका एकरमध्ये आपल्याला किती क्विंटल कापूस होऊ शकतो, किंवा मग त्या ठिकाणी 50 बोंड असेल तर मग किती क्विंटल कापूस होऊ शकतो, किंवा मग 70 किंवा 100 जरी बोंड असले एका एका झाडाला तर मग किती क्विंटल पर्यंत कापूस होऊ शकतो, त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला अगदी एका मिनिटात त्या ठिकाणी काढायचं आहे. तर ते कसं करणार, आपल्याला कसं कळणार की आपल्या शेतामध्ये इतका इतका क्विंटल कापूस होऊ शकतो. त्यामुळे असे अंदाजे नाहीत की मला 12 होईल, 15 होईल, 20 क्विंटल कापूस. अगदी करेक्ट तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करू शकतात, गणित करू शकतात, तर तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठे स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं Pik Pani युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तुम्हाला या ठिकाणी मी लगेच या दाखवणार आहेत की तुम्हाला कशा पद्धतीने त्या ठिकाणी तुमच्या एका एकरमध्ये किती क्विंटल कापूस होणार आहे, म्हणजे 30 बोंड, 50, 70, 100 बोंड जर असेल तर त्यासाठी एक सूत्र आहे शेतकरी बांधवांनो, ते म्हणजे की एकूण क्षेत्रफळ भागिले 2 ओळीतील अंतर गुणिले 2 रोपांतील अंतर, अशा प्रकारचे सूत्र आहेत. तर या सूत्राच्या अनुषंगाने आपल्याला त्या ठिकाणी हे जे काही कॅल्क्युलेशन आहे एका एकरमध्ये किती क्विंटल कापूस होणार आहे तर ते आपल्याला करता येतं, काढता येतं. परंतु बरेचसे शेतकरी म्हणतात की नाही, आम्हाला सूत्राचा काही त्या ठिकाणी सूत्र काही जमत नाही, आम्हाला असं सांगा. तर ते अगदी सोपी पद्धत सांगतो तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे तर त्या ठिकाणी प्रमाण एकरी क्विंटलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आता हे या ठिकाणी लाईन्स आहेत, ह्या ओळी आहेत या ठिकाणी अशा प्रकारच्या, या अशा उभ्या ओळी आहेत. आपल्याला काय करायचंय की त्या ठिकाणी समजा ही एक ओळ आहे तर या एका ओळीमध्ये किती झाडं बसतात, किती झाडं बसतात तर ते मोजायचे आहे. आणि मोजल्यानंतर या ठिकाणी अशा किती लाईन आहे एकूण एका एकरमध्ये, हमचौरस असेल तर त्या सुद्धा मोजायचा आहे आणि त्याचं त्या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. म्हणजे या एका ओळीमध्ये जेवढे झाडं बसतात तेवढे झाडं गुणेला या एकूण किती ओळी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ यामध्ये जर 300 जर रोपं बसले आणि हे जर त्या ठिकाणी 50-55 जर ओळी असेल तर त्याचा गुणाकार करायचा, याचा गुणाकार जो होईल तेवढे झाडं तुमच्या एका एकरमध्ये बसलेले आहेत असं समजूयात. परंतु शेतकरी बांधवांनो, जर सूत्राचा जर आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे की त्या ठिकाणी एकूण क्षेत्रफळ भागीला 2 ओळीतील अंतर गुणिला 2 रोपातील अंतर, अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी त्याचं ह्या सूत्राचा वापर करायचा आहे. आता यानुसार जर आपण जर करायचं जर ठरलं, आता ज्या शेतकरी बांधवांची कपाशी 4x1 वरती आहे, 4x1 वरती आहे आणि एका एकरमध्ये त्यांची किती झाडं बसतात तर एकूण क्षेत्रफळ मग भागिले त्या ठिकाणी 2 रोपातील अंतर गुणिला 2 ओळीतील अंतर. आता 43,560 हे एकूण क्षेत्रफळ आहे, म्हणजे चौरस मीटर आहे एकूण आपलं एवढं त्या ठिकाणी राहत असं. 43,560 आपण काय केलं, भागेला केलं, त्याला भागेला 2 ओळीतील अंतर गुणिला 2 रोपातील अंतर. म्हणजे आता 2 ओळीतील अंतर किती आहेत, 4 फुटाचं अंतर आहे, बरोबर आहे का नाही, 4 फुटाचं अंतर आहे. आणि 2 रोपातील अंतर काय आहे, 1चं अंतर आहे, 4 बाय 1, म्हणजे मग 4 गुणिला 1 म्हणजे की 4 1 4. म्हणजे मग आता ते कसं करावं लागेल की 43,560 भागेला 4 करावं लागेल. त्याचं उत्तर येतं 10,890. म्हणजे 4 बाय 1 वरती एका एकरमध्ये 10,890 एवढे झाडं आपले बसलेले आहेत. हे झालं आता एकूण झाडांची संख्या, एकूण झाडांची संख्या निघलेली आहे. आता आपल्याला एकरी 30 बोंड असेल, 50 बोंड असेल किंवा मग 70-100 बोंड असेल तर मग आता कापूस किती क्विंटल होणार आहे तर ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की समजा हे एक झाड आहे, या झाडाचे आपल्याला बोंड मोजायचे आहेत, त्या सुद्धा झाडाचे बोंड मोजायचे आहेत. 10 झाडांचे बोंड मोजून घ्यायचे आहेत. काहींना 35 भरेल, काहींना 30 भरेल, काहींना 40 भरेल, काहींना 25 भरेल. याची सरासरी आपल्याला करायची आहेत. म्हणजे आपण पकडूयात की एका झाडाला 30च बोंड आमच्या आहेत, बरोबर आहे की नाही. मग एका झाडाला जर 30 बोंड असेल तर मग एका बोंडाचं वजन किती भरू शकतं भरून भरून, तर त्या ठिकाणी साधारणतः 5 ग्रॅम 6 ग्रॅम पर्यंत जरी भरलं, परंतु आपण फक्त 4च ग्रॅम त्या ठिकाणी वजन पकडूयात एका बोंडाचं वजन. म्हणजे 30 जर बोंड असेल आणि 4 ग्रॅम जर भरलं तर 3 चौक 12 म्हणजे 30 चौक 120, म्हणजे 120 ग्रॅम एका झाडाचं, त्या एका झाडानं आम्हाला कापूस त्या ठिकाणी दिलेला आहे. मग एका झाडानं जर 120 ग्रॅम जर कापूस दिला तर आपले झाड संख्या किती आहेत, 10,890. मग आता 10,890 गुणेला आपण काय करणार आहोत, 120. 120 केल्यानंतर त्या ठिकाणी येतं 13,06,800, म्हणजे एवढं ग्रॅम कापूस आपल्या एका एकरच्या क्षेत्रामध्ये झालेला आहे. मग किती, 13,06,800 ग्रॅम एवढा कापूस. आता याचा आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचंय, कारण आपल्याला क्विंटल कापूस करायचा आहे ना, क्विंटल मध्ये काढायचंय. मग यासाठी आपल्याला काय करायचंय, ग्रॅम जर असेल तर किलोग्रॅम मध्ये कन्वर्ट करायचंय. यासाठी भागेला 1000, कारण 1000चा किती होतो, 1 किलो होतो ना, बरोबर. आता हे झालं 1306 किलो. आता आपल्याला काय करायचंय, तर क्विंटल मध्ये हे करायचंय, म्हणजे 100 किलोचा 1 क्विंटल. यासाठी आपल्याला भागेला परत काय करायचंय, 100 त्या ठिकाणी करायचंय. आता याचं उत्तर आलं 13.68, म्हणजे 13 क्विंटल 68 किलो एका एकरमधून आपल्याला जर 30 बोंड असेल तर एवढा कापूस होऊ शकतो. तेच आता आपल्याला काय करायचंय त्या ठिकाणी, आता 50 बोंडा जर असेल तर किती होऊ शकतो. आता आपण काय करणार, कॅल्क्युलेशन काय किती केलं होतं झाडांचं, 10,860. परत एकदा करून घेऊ, 43,500 43,560 भागीला 4, 10,890, बरोबर 10,890. आता आपण किती ग्रॅम पकडलं एका झाडाचं, एका बोंडाचं 4 ग्रॅम. बोंड किती पकडले? 50 बोंड. आता 5 चौक 20 म्हणजे 200 ग्रॅम एका झाडाचं वजन. आता 200 ग्रॅम जर एका झाडाचं वजन जर आपलं भरलं तर 10,890 भागीला 200 ग्रॅम, 10,890 गुणेला 200 ग्रॅम. आता हे किती आलं? एकक दशक शतक हजार दशक लक्ष 21,78,000 ग्रॅम कापूस आपल्या एका एकरमध्ये त्या ठिकाणी भरलेला आहे 50 बोंडाच्या हिशोबानं. आता त्या ठिकाणी आपल्याला कन्वर्ट करायचं आहे किलोग्रॅममध्ये, तर याला भागिले 100 करायचं. आता याचं उत्तर आलं 2178, बरोबर आहे की नाही? 2178ला आता हे झालं की एकूण किलो, 2178 हे किलो झालं. आता किलो ग्रॅमने झालं, आता किलो झालं. आता याचं क्विंटलमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला भागिले 100 करावं लागेल. याचं उत्तर आलं 21.78, म्हणजे 21 क्विंटल 78 किलो आपल्याला एका एकरमधून कापूस होऊ शकतो जर आमच्या एका झाडाला त्या ठिकाणी जर 50 बोंड असेल तर. आता हे जर 50 बोंड, आता शेतकरी बांधवांनो आपल्या झाडाला जर 70 बोंड असेल तर मग 70 बोंडांच्या नुसार आपल्याला किती क्विंटल कापूस होऊ शकतो? 4 ग्रॅम जर एका बोंडाचं वजन असेल तर एका झाडाला जर 70 बोंड असेल तर 7 चौक 28 280 ग्रॅम, म्हणजे 10,890 गुणेला 280 म्हणजे हे झालं 30,49,200 किलो ग्रॅम एवढा कापूस आपला भरला. त्याला कन्वर्ट करायचं आपल्याला किलोग्रॅममध्ये, म्हणजे 1000 आपल्याला करायचं. हे झालं 3049. आता त्याला भागेला आपल्याला क्विंटलमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे 100 या ठिकाणी आपण केलं तर याचं उत्तर आलं 30 क्विंटलपर्यंत. म्हणजे 70 जर बोंड असेल तर 30 क्विंटल कापूस आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो. आता जर आपल्याला त्या ठिकाणी जर 100 बोंड असेल तर 100 बोंड म्हणजे 400 ग्रॅम त्या ठिकाणी कापूस होऊ लागला, म्हणजे 10,890 गुणेला 400 ग्रॅम बरोबर आलं 43,5600 किलो, 5600 ग्रॅम, 43,5600 ग्रॅम एवढा कापूस आपल्याला एका एकरमध्ये त्या ठिकाणी भरला. आता याला भागेला आपण 1000 ग्रॅम करू म्हणजे ते बरोबर किलोमध्ये येतं. आता किलोमध्ये आलं ते 4356. आता याला क्विंटलमध्ये करायचं 100 आपण या ठिकाणी केलं म्हणजे 43 क्विंटल आपल्याला जर 100 बोंड असेल तर एका एकरमधून 43 क्विंटल कापूस होऊ शकतो. शेतकरी म्हणून अशा प्रकारचं गणित तुम्हाला करायचे म्हणजे 30 बोंड, 50 बोंड, 70 बोंड, 100 बोंड जर असले तर त्यानुसार तुम्हाला किती क्विंटल कापूस होऊ शकतो याचं गणित मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.